केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निवासस्थान उडवून दिल्याची धमकी देणाऱ्या आरोपीला प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकाऱ्यांच्या न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केला आहे. आरोपीचे नाव उमेश विष्णू राऊत, वय 40, राहता तुळशीबाग रोड, महाल आहे आणि तो मेयो रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात म्हणजे आयसीयूमध्ये दाखल आहे. उमेशचा भाऊ मंगेश राऊत याने त्याच्या वतीने न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला होता. या प्रकरणात निकाल देण्यात आला. न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केला. ही घटना 3 ऑगस्टची आहे. उमेशने सकाळी 8:42 वाजता पोलीस नियंत्रण कक्षाला 112 क्रमांकावर धमकीचा फोन केला की गडकरी यांच्या निवासस्थानी बॉम्ब ठेवण्यात आला आहे आणि तो अवघ्या 10 मिनिटात स्फोट होईल. धमकी मिळाल्यानंतर पोलीस विभागात खळबळ उडाली. नियंत्रण कक्षात कर्तव्यावर असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे यांनी तात्काळ ही माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रितेश आहेर यांना दिली. ही माहिती सीएफएस डिव्हाइसद्वारे बीट मार्शल आणि वायरलेसला देण्यात आली. सिरसपेठ परिसरातील मेडिकल चौकातून धमकीचा फोन आला होता. उमेशला ताब्यात घेण्यात आले. उमेश त्याच्या चार मित्रांसह सक्करदरा परिसरात भाड्याच्या खोलीत राहतो. घटनेच्या दिवशी सकाळी त्याने त्याच्या मित्राला त्याचा मोबाईल मागितला. त्याने फोन घेतला आणि 112वर कॉल करून सांगितले की त्याला त्याच्या वडिलांना फोन करायचा आहे. त्याचा मित्र रंगरंगोटी करतो. तो मोबाईल तुळशीबाग रोड, भुतिया दरवाजा, महाल येथे सापडला. उमेश दारूचे व्यसन करतो. अटक झाल्यापासून तो मेयो हॉस्पिटलमध्ये दाखल आहे. त्याचा भाऊ मंगेश राऊतने जामिनासाठी अर्ज केला होता, ज्यामध्ये त्याने सांगितले होते की त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करावे लागेल.